Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अभिजित अशोक वग्याणी, आष्टा. मी आज रोजी राजाराम बापू सहकारी बँकेमध्ये बोर्ड ऑफ मॅनेजमेंटमध्ये सदस्य म्हणून मी काम करतो. आज दोन हजार चोवीस महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणूक जी चालू आहे त्याबद्दल मी जरा काही गोष्टी सांगू इच्छितो. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब हे आज रोजी निवडणुकीला उभे आहेत आणि हे सदर उमेदवार हे आज बघितलं तर आपण महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून ओळखले जात आहेत आणि त्यांना पाडण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व विरोधक एकत्र होऊन आज त्यांच्या विरुद्ध लढत आहेत. पण आज त्यांची दोन्ही मुलं आणि आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते आज साहेबांसाठी जीवाचं रान करून मतदारसंघ पिंजून पिंजून काढून आम्ही त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि आज जर बघितलं तर सात वेळा साहेब निवडून आलेले आहेत. आज बघितलं तर मी एका जैन समाजातील सामान्य कुटुंबातील व्यक्ती असून आज माझ्या घराला, माझ्या समाजाला साहेबांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही गोष्टी विचार म्हणजे निवडणूक आहे, काही गोष्टी समाजाबद्दल कोणी काही बोलतं, पण आज जर माझ्या जैन समाजाबद्दल जर बोलायचं झालं तर साहेबांनी आम्हाला वेळोवेळी संधी जी दिलेली आहे. आज माझ्या भागात म्हणजे म्हणजे पूर्वज जर आमचे घेतले तर आदरणीय बाळासाहेब वग्याणी यांनी जर यांचा जर वारसा आम्ही जपत असताना त्यांचं जर मागचं कार्य बघितलं, त्यांना कारखान्यात दिलेली संधी असेल किंवा आणि इतर ठिकाणी नगरपालिकेत नगराध्यक्ष पद असेल, या ठिकाणी भूतकाळापासून आम्हाला आमच्या समाजाला नेतृत्व करण्याची, आमच्या घराला संधी करण्याची संधी त्यांनी निर्माण करून दिलेली आहे. त्यातच बाळासाहेब वग्याणी दिलीप वग्याणी असतील, बबन थोटे असतील, यांना देखील जर आपण बघितलं, दिलीप काका, आदरणीय दिलीप काकांना आपल्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांना संधी करायची संधी मान्य आमच्या नेत्याने दिली. त्याचबरोबर आपली राजारामबापू सहकारी सूतगिरणीच्या शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणी जी महाराष्ट्रात आदर्शवत होती त्या ठिकाणी मान्य बबनदादा थोटे यांना देखील चेअरमन म्हणून काम करण्याची संधी दिली. आणि आता जर बघितलं, माझं एकमेव घर असं आहे तालुक्यात की राजाराम बापू उद्योग समूहातील कारखाना असेल, बँक असेल आणि सूतगिरणी एका वेळी तिन्ही उद्योग समूहातील संचालक पद हे माझ्या घरात होतं. माझ्या अनिता अशोक वग्याणी ह्या ज्या आई होत्या चौदा वर्ष बँकेत संचालिका म्हणून होत्या, दहा वर्ष वडील माझे सर्वोदय हे होते, संचालक होते. त्याचबरोबर आई दिलीप तात्यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय राजाराम बापूंच्या सुतगिरणीमध्ये तिथं संचालक म्हणून केलं. म्हणजे एकमेव माझं घर असं आहे की तिन्ही उद्योग समूहातील पद माझ्या घरात होती. त्यामुळे असं नाही म्हणता येणार की जैन समाजाला साहेबांनी दिलं नाही. आणि आता चालू वर्तमान काळातलं जर बघायचं झालं तर आज दूध संघातलं पद आमच्या आष्ट्यात आहे जैन समाजात, कारखान्यातलं आहे संचालक पद आणि माझ्या स्वरूपात बँकेच्या स्वरूपात मला एक पद आहे. असं जर आपण जर बघितलं तर तीन पद राजाराम उद्योग समूहातील आत्ता जैन समाजाला साहेबांनी दिले. एकेका गावाला एक पद मिळत नाही, पण एका गावात एका समाजात तीन पद आत्ता सुद्धा आहे. मग आणि जयंत पाटलांनी किती द्यायचं? आज जयंत जयंत पाटलांनी आमच्या समाजात होणाऱ्या वेगवेगळ्या कार्यक्रमात, धार्मिक कार्यक्रम, त्यावेळी उपस्थित राहणे, साधू संतांना मान देणे, त्यांच्या शब्दाला मान देणे, त्यावर विचार करून कार्य करणे हे आदरणीय जयंत पाटील वागत असतात आणि आम्हाला भरघोस ती मदत करत असतात. आज रोजी बघितलं तर बँक असू दे, सूतगिरणी असू दे, कारखाने असू दे, आज रोजी आमच्या समाजातील पंचवीस ते तीस युवक त्या ठिकाणी काम करतात. त्यांना गेले तीस ते चाळीस हजार रुपये महिन्याला पगार तिथपर्यंत पगार मिळतो. दिवाळी आले की बोनस त्यांना लाख दीड लाख मिळतो. त्यांच्या घरात होणारी जी दिवाळी आहे त्यात जो आनंद आहे तो आमचा आनंद आहे. आणि समाजाला कोणी एवढं नोकरी असू दे, आर्थिक सुबत्ता असू दे किंवा पाणी देण्याचा प्रश्न असू दे, समाजाला भरपूर साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळं जैन समाज हा येणाऱ्या निवडणुकीत एवढ्या भरघोस मतांनी साहेबांना मतदान करून एक उपरावी परतफेड म्हणजे उपकाराची परतफेड करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आम्ही आता जर बघितलं समाजात तीन ते चार वेळा आम्ही हे काढली, रॅली काढली, घर टू घर पोचून साहेबांचं नवीन चिन्ह तुतारी हे पोचवण्याचं काम केलं. त्यावेळी बघितलं तर समाजातील प्रत्येक घर आणि घर आम्ही टिपलं, प्रत्येक घरातील व्यक्ती आमच्या रॅलीत सामील व्हायचा. चारशे ते पाचशे माणसं त्या रॅलीत सहभाग व्हायचा. आणि आमची ही समाजाची रॅली बघून इतर समाजाने सुद्धा एक आदर्श घेऊन आष्ट्यात त्या जोमाने इतर समाजात सुद्धा ती काम चालू केले. आणि त्यामुळं असं एक मी सांगतो की आष्ट्यात बूथ वाईज जर काढलं, जैन समाज ज्या बूथमध्ये आहे तिथलं लीड हे बघण्यासारखं असणार आहे आणि साहेबांना खूप चांगलं मतदान होणार आहे. आता सध्या जर महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला तर एक भाजपनं महाराष्ट्रातील राजकारण हे सगळं दूषित करून टाकलेलं आहे. राजकारणातली नीतिमत्ता असेल, जी परिस्थिती होती एकदम खालच्या दर्जाला जाऊन हे केलेली आहे. परंतु ही जी परिस्थिती आहे, ही जे जे चाललेलं राजकारण आहे हे शमवण्याचं एकमेव उदाहरण असेल तर हे, आणि ज्या ताकद असेल तर ते एकमेव नाव असेल तर ते जयंतराव पाटील. कारण आपण जर बघितलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्थापन केला आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांनी, परंतु त्यांच्याच काही लोकांनी आणि भाजपच्या काही नेत्यांनी तो पक्ष फोडून पाक विस्कळीत करण्याचं काम केलं आणि सत्तेचं प्रलोभन देण्यात आलं. त्यात आमच्या जयंत पाटलांना सुद्धा भरपूर आमिष दाखवण्यात आली, त्यांच्यासाठी एक मंत्रिपद सुद्धा रिकामं ठेवण्यात आलं आणि ते ऐकत नाही म्हणल्यानंतर ईडीची सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी हे केलं. आणि आम्ही त्या ईडीची कारवाईच्या वेळी मुंबईत त्यावेळी गेलेलो होतो. सकाळी आमच्या साहेबांना अकरा ते सात नुसतं बसून ठेवलेलं, काही चौकशी केली नाही. आणि त्या कार्यकर्ते साहेबांना ती झालेली शिक्षा आम्ही आमच्या डोळ्याने बघितली, कारण की बाहेर त्या कार्यालयाच्या बाहेर माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते महाराष्ट्रातून आलेले होते. आणि तो जो वेळ फुटपाथवर आमच्या तालुक्यातील नेते असतील, राज्यातील नेते अक्षरशः मुंबईतील फुटपाथवर साहेब आता म्हणतात वाट प्रतीक्षा करत बसलेले, तो जो क्षण आहे तो आमच्यासारखा कार्यकर्ता कधीही विसरणार नाही. आणि एवढा त्रास त्या आमच्या नेत्याला होऊन सुद्धा पुढे सत्तेची अपेक्षा असताना सुद्धा साहेबांनी आमच्या कधीही सत्तेचं आकर्षण झालेलं नाही. त्यांनी फक्त एकच मार्ग धरला की चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा जर एकटा वादळात असेल तर त्या वादळात आपण त्याला साथ दिली पाहिजे. आणि सत्ता साहेबांनी सगळे सत्ता लाथाडून आणि एकमेव नाव फक्त जयंत पाटील असं राहिलं की शरद पवारांच्या विद्यापीठात प्राचार्य म्हणून कोण काम करते तर जयंत पाटील. विद्यापीठ हे शरद पवारांच्या नावाचं असेल तर प्राचार्य हे जयंत पाटील हे असतील. आणि ते प्राचार्य म्हणून राहिल्यानंतर प्राध्यापकांची जी पोकळी निर्माण झालेली होती ती लोकसभेत तुम्ही बघितलं असेल, आठ खासदार नवीन प्राध्यापक म्हणून तिने नवीन नियुक्त झाले आणि निवडून आले. आणि त्यामुळं जी अ गेला की ब येतो, ब गेला की क येतो, हे साहेब ज्यावेळी दरवेळी सांगतात आपल्याला, त्या पद्धतीनं आपण जर बघितलं जयंत पाटील जर एवढं शरद पवारांच्या बद्दल एकनिष्ठ राहत असतील, आमच्या पुढे जर असा आदर्श आमचा नेता आदर्श ठेवत असेल तर आम्ही पण त्याच आदर्श तत्वांनी आमच्या जयंत पाटलांच्यावर एकनिष्ठ राहणं हे आमचं कर्तव्य आहे. मग अशी किती पण वादळं आली तरी आम्ही जयंत पाटलांच्या पाठीमागं एकनिष्ठ राहू. आणि आज जर बघितलं साहेब महाराष्ट्रात फिरतात पण त्यांच्या मतदारसंघात कधीही ती फिरत नाहीत. एक शेवटची सभा होईल झाली तर ते पण नसेल तर त्यांची दोन मुलं आणि आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते ही निवडणूक हातात घेतात. तन मन धनानं आम्ही मदत करतो आणि जनतेपुढे साहेबांनी दिलेलं काम मांडतो आणि साहेबांना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचा प्रयत्न करतो. आणि असं एकनिष्ठ असणाऱ्या माणसाच्या पाठीमागे राहणं हे जनतेचं आपलं हे परम कर्तव्य असं मी समजतो.